बीडच्या मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी राज्यातील राजकीय व सामाजिक वातावरण चांगलेच तापले आहे. अशातच युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वात सर्वपक्षीय शिष्टमंडळाने राज्याचे महामहिम राज्यपाल श्री CP Radhakrishnan यांची भेट घेऊन विविध मागण्यांचे निवेदन राज्यपालांकडे सुपूर्त केलं आहे. या सर्वपक्षीय शिष्टमंडळामध्ये माननीय संभाजीराजे छत्रपती, बजरंग सोनावणे, अंबादास दानवे, विजय वडेट्टीवार, संदीप क्षीरसागर, सुरेश धस, ज्योती विनायक मेटे, अंकुश कदम, धनंजय जाधव उपस्थित होते. यावेळी देण्यात आलेल्या निवेदनात काय मागण्या करण्यात आल्या हे पाहूयात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी आणि पाहत रहा Ek Number. मागणी नंबर 1, कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाशी संबंध आणि या प्रकरणात हस्तक्षेप होण्याची शक्यता लक्षात घेऊन मंत्री dhananjay munde यांच्या मंत्रिपदाचा तातडीने राजीनामा घेण्यात यावा. 2, कायद्याचे राज्य ही भावना दृढ झाली पाहिजे. त्यासाठी अपहरण, खंडणी व खून प्रकरणाचा सूत्रधार valmik karad याच्या विरुद्ध BNS 103 अन्वये तात्काळ खुनाचा गुन्हा दाखल करून खटला अंडर ट्रायल चालवावा. 3, कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकाऱ्यांची जबाबदारी सुनिश्चित करा. त्याच्या कर्तव्यात दुर्लक्ष करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी. 4, जनतेचा विश्वास पुनर्संचयित करा. बीडमधील रहिवाशांच्या सुरक्षिततेची खात्री करून खंडणी आणि गुंडगिरीला आळा घालण्यासाठी पुढाकार घेणे आवश्यक आहे. तर या प्रमुख मागण्यांची अंमलबजावणी होते की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच राजकीय माहितीसाठी आजच Ek Number YouTube चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.